मुंबई भारताची आर्थिक राजधानी, फक्त महाराष्ट्रच नव्हे देशाच्या राजकारणासाठीही अत्यंत महत्त्वाचा प्रदेश. इथे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, ईशान्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि उत्तर मुंबई असे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. सध्या देशभरात आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती पाहता येथे सत्ताधारी भाजप शिवसेना महायुती व विरोधी महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आहे असंच चित्र आहे. दोनही प्रमुख आघाड्यांमधील पक्षांनी मुंबईतील मतदारसंघांवर दावा करण्यास सुरुवात केली आहे. पण मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांची सद्यस्थिती काय आहे, महायुती आणि महाविकास आघाडीचे पक्षीय बलाबल कसे आहे व मागील लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बदललेल्या सत्ता समीकरणांचा मुंबई लोकसभा निवडणुकीवर कसा परिणाम होईल हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. पहिला मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. मुंबईतील उच्चभ्रू परिसर म्हणून दक्षिण मुंबईची ओळख आहे. येथे 2014 पासून उबाठा गटाचे अरविंद सावंत खासदार आहेत. त्यांनी येथे काँग्रेसच्या 2 वेळ खासदार राहिलेल्या मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2019च्या निवडणुकीतही अरविंद सावंत 1 लाख मतांनी निवडून आले. परंतु मिलिंद देवरा यांनी नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय, त्यामुळे येथील राजकीय परिस्थिती बदलली आहे. मिलिंद देवरा हे या मतदारसंघातील मोठे नाव आहे. त्यांनी शिवसेनेत प्रवेश करताना अरविंद सावंत दोन्ही वेळा मोदी लाटेत निवडून आले आहेत असं म्हटलं होतं आणि ही शक्यता नाकारता येत नाही. आता स्वतः मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात मोदींसोबत आहेत आणि देशातील परिस्थिती पाहता मोदी लाट आणखीन शमलेली नाही. त्याचबरोबर या लोकसभा मतदारसंघात 6 पैकी 2 जागी भाजप आणि एका जागी शिवसेनेचे आमदार आहेत. मलबार हिल विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगल प्रभात लोढा हे सलग 5 वेळा येथे आमदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळे त्यांच्या तिथे असलेल्या मतदारांचा फायदाही महायुतीला होणार आहे. त्यामुळे मिलिंद देवरांच्या जाण्याने येथे काँग्रेस कमकुवत झाली आणि महायुतीला बळ मिळालं. त्यामुळेच आगामी लोकसभा निवडणूक अरविंद सावंत यांना निश्चितपणे जड जाणार आहे. त्यानंतर आहे दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ. येथे शिवसेनेचे राहुल शेवाळे विद्यमान खासदार आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी 2 वेळा खासदार असलेल्या काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांना पराभूत केलं होतं. 2019च्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा गायकवाड यांचा 1.5 लाख मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी सायन कोळीवाडा आणि वडाळ्यात भाजपचे, माहीममध्ये शिवसेनेचे, तर उर्वरित 3 मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा गटाकडे एक एक आमदार आहेत. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. या भागातील मतदान या मतदारसंघातील निवडणुकीच्या निकालावर मोठा परिणाम करते.
धारावीतील जनतेने आजवर काँग्रेसला येथे आमदार निवडून दिले, खासदार निवडून दिले, पण काँग्रेसने धारावीला चिंचोळ्या गल्ल्या, स्वच्छता आणि आरोग्याबाबत असुविधा, कच्ची बांधकामे व पडकी घरे या व्यतिरिक्त काहीही दिले नाही. या उलट भाजप सरकारने धारावीच्या पुनर्वसनाचा प्रकल्प हाती घेतलाय. देवेंद्र फडणवीसांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक मानला जाणारा हा प्रकल्प आहे. यामध्ये धारावीकरांना पक्की घरं मिळणार आहेत. त्याचबरोबर या भागातून मेट्रोसुद्धा धावणार आहे. त्यामुळे या विकास कामांच्या मुद्द्यावरच भाजप या भागात आपली निवडणूक लढवेल, ज्याला सामोरे जाताना महाविकास आघाडीला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. यानंतर आहे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ. या जागेवर भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन खासदार आहेत. सुनील दत्त यांच्या निधनानंतर उत्तर मध्य मुंबईमध्ये प्रिया दत्त यांचा विजय झाला होता. परंतु 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत भाजपच्या पूनम महाजन यांच्याकडून त्यांना पराभूत व्हावं लागलं. पूनम महाजन यांनी प्रिया दत्त यांना जवळपास 1,86,000 मतांनी पराभूत केलं होतं. तर 2019ला पुन्हा पूनम महाजन यांनी प्रिया दत्त यांना 1,30,000 मतांनी पराभूत केलं. या मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी एक जागा काँग्रेस, एक उबाठा गट, 3 भाजप आणि 1 शिवसेनेकडे आहेत. त्यामुळे 4 आमदार आणि खासदार पूनम महाजन यांनी हा मतदारसंघ गेले 2 टर्म आपल्याकडे राखून ठेवलाय. या मतदारसंघात 2 विमानतळाला लागून असलेल्या झोपडपट्ट्यांची पुनर्वसनासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. मिठी नदीचं रुंदीकरण, वांद्रे आणि लोकमान्य टिळक टर्मिनसचे सुशोभीकरण या मुद्द्यांवर निवडणूक लढवून यावेळीही भाजप हा मतदारसंघात विजय मिळवू शकेल. पुढे आहे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. हा एकेकाळी देशातील सर्वात चर्चेत असलेला मतदारसंघ आहे. अभिनेत्यांपासून नेते बनलेले सुनील दत्त यांच्यामुळे हा मतदारसंघ प्रसिद्ध आहे. त्यामुळेच या मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व होते, पण ते वर्चस्व मोडून काढत शिवसेनेने येथे विजय मिळवला. शिवसेनेचे गजानन कीर्तिकर येथे 2014 पासून खासदार आहेत. या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात पूर्णतः शिवसेना आणि भाजपचं वर्चस्व आहे. 2019ला इथे काँग्रेसच्या संजय निरुपम यांनी निवडणूक लढवली होती. येथे आजवर भाजप शिवसेना युती विरुद्ध काँग्रेस अशीच लढत होत आली आहे. पण यावेळी पक्षांतर्गत कलहामुळे आणि नाराजीमुळे संजय निरुपम यांना येथे पुन्हा संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे आघाडीकडे सध्या या भागात कोणी मोठा चेहरा नाही. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीला विजयाची आशा आहे. यानंतर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. 35 वर्षामध्ये हा मतदारसंघ सातत्याने परिवर्तनाचा साक्षीदार राहिला होता. याच जागेवर सुब्रमण्यम स्वामी, प्रमोद महाजन, किरीट सोमय्या यांच्यासारखे दिग्गज नेते खासदार राहिलेत. येथील 6 विधानसभा मतदारसंघातही भाजप आणि शिवसेनेचेच वर्चस्व आहे.
भाजपचे मनोज कोटक हे सध्या येथून खासदार आहेत. त्यांनी इथे राष्ट्रवादीच्या संजय दिना पाटील यांचा तब्बल 2.5 लाख मतांनी पराभव केला होता. मनोज कोटक येथे गेली 2 टर्म खासदार आहेत. येथील निवडणुका सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातील असं चित्र आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली गेल्यास या मतदारसंघातही भाजपचंच वर्चस्व राहील. शेवटी आहे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. एकेकाळी इथे भाजपचे राम नाईक 5 वेळा खासदार होते. मग त्यांना अभिनेता गोविंदाकडून आव्हान मिळालं. गोविंदाने येथे काँग्रेसचा झेंडा फडकवला व नंतर काँग्रेसकडूनच संजय निरुपमही येथे निवडून आले. पण 2014ला भाजपच्या गोपाळ शेट्टी यांनी संजय निरुपम यांचा 4.5 लाख मतांनी पराभव तर केलाच, त्याचबरोबर तेथून काँग्रेसचे अस्तित्वच धोक्यात आणलं. 2019ला काँग्रेसकडून उर्मिला मातोंडकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यातही गोपाळ शेट्टी यांनी 5 लाखांहून जास्त मतांनी विजय मिळवला व काँग्रेसला रसातळाला नेलं. यानंतर उर्मिला मातोंडकर यांनीही उबाठा गटात प्रवेश केला. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातही भाजपचाच दबदबा आहे. या मतदारसंघात सध्या भाजपला तोडीस तोड असा उमेदवार महाविकास आघाडीकडे नाही. त्यामुळे येथेही आपला खासदार निवडून आणणे महाविकास आघाडीला जड जाणार आहे. मुंबईतील या 6 लोकसभा मतदारसंघांबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.